तहसील कार्यालयाला नेमकं कशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे आणि का दिलेलं आहे?
आज आम्ही बार्शी तहसील कार्यालय या ठिकाणी जे निवेदन दिलेलं आहे, बुद्धगया या ठिकाणी महाबोधी विहारात जे ब्राह्मण पुजाऱ्यांना अतिक्रमण केलेलं आहे, त्या ठिकाणी जो शिरकाव केलेला आहे त्या पुजाऱ्यांना हटवण्याच्या दृष्टिकोनातून जे बुद्धगया येथे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत. आमच्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला आदेश दिल्याप्रमाणे आम्ही आज बार्शी तालुक्यातून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी जाहीर पाठिंबा देऊन आंदोलन करत आहोत.
तर आपण जे निवेदन दिलेलं आहे याची जर काही पूर्तता वगैरे नाही झाली तर नेमकं आपण कोणती भूमिका घेणार?
या ठिकाणी केवळ बार्शीपुरतंच मर्यादित न बोलता पूर्ण भारत देशामधून जे बौद्ध आणि अनुयायी आहेत आणि जे धम्माप्रती ज्यांची श्रद्धा आहे ते सर्वजण रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहेत. आम्ही देखील बार्शी शहरामधून पुढच्या आठवड्यामध्ये एक धरणं आंदोलन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करणार आहोत.
यासाठी बौद्ध समाजाचा आपल्याला कितपत पाठिंबा मिळेल असं वाटतं?
100% बौद्ध समाज या ठिकाणी आमच्याबरोबर असणार आहे, कारण तथागत गौतम बुद्ध हे आमची अस्मिता आहेत. संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांना अमेरिकेसारख्या देशाने देखील पाठिंबा दिलेला आहे. तर जे आंदोलन सध्या चालू आहे बुद्धगयाला, त्या ठिकाणी ज्या ब्राह्मण पुजाऱ्यांनी शिरकाव केलेला आहे ते ब्राह्मण पुजारी हटले पाहिजेत, ही आमची रास्त मागणी आहे आणि ही मागणी मान्य करून घेण्यासाठी ही मागणी मान्य झालीच पाहिजे, याच्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत.
समजा आज भारत देशामध्ये महायुतीचं सरकार आहे. आजपर्यंतचा इतिहास महायुतीचं सरकार जसं केंद्रामध्ये किंवा राज्यामध्ये येत आहे, परंतु प्रत्येक ठिकाणची ते आंदोलनं चिरडली जातात, याबद्दल आपण काय सांगाल? जर समजा त्याच पद्धतीने जर ते बौद्ध धर्मासंदर्भात जे आपलं जे आंदोलन आहे ते जर चिरडलं तर आपली भूमिका नेमकी कोणती असेल?
सर्वप्रथम सांगू इच्छितो की बौद्ध समाज हा शांतीच्या मार्गाने चालणारा समाज आहे. आम्ही कायद्याला अनुसरून संविधानिकरित्या जे आंदोलन करत आहोत ते आंदोलन आमचा रास्ता असणार आहे. आम्ही कुठल्याही परिस्थितीत मागे हटणार नाही आहेत. आम्ही जे तथागत भगवान गौतम बुद्ध यांचं महाविहार आहे, ते बौद्धांचंच श्रद्धास्थान आहे आणि बौद्धांच्याच भंतेंना त्या ठिकाणी पूजा अर्चा सर्व गोष्टी करायला पाहिजेत. परंतु हे ब्राह्मणीकरण जे चालू आहे ते ब्राह्मणीकरण आम्ही थांबवल्याशिवाय राहणार नाहीत. जरी शासन BJP धार्जिणे असू दे, कोणीही असू देत, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही आहे. आम्ही आमची जी भूमिका आहे ती रास्तपणे आम्ही पुढे चालू ठेवणार आहोत. जे आंदोलन चिरडलेले आहेत ते विविध कारणांचे चिरडलेले आंदोलन आहेत. हे आमचं आंदोलन धार्मिक आहे, आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे आणि तो प्रश्न आम्ही मार्गी लावल्याशिवाय स्वस्त बसणार नाहीत, एवढंच बोलतोय. जय भीम, नमो बुद्धाय.